जमिनीचे मालकी पट्टे मिळावेत, घरकुल योजनेचा लाभ मिळावा यासह इतरही मागण्यांसाठी पारधी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. तर अनेकांनी नक्षलवादीप्रमाणे पेहराव केल्यानं मोठी चर्चा रंगली. जमिनीचे पट्टे, घरकुल तसेच नागरी सुविधांची पूर्तता होत नसल्यानं आता नक्षलवादी होऊनच प्रशासनाशी लढण्याचा निर्धार करीत आजंती येथील छप्पन्न पारधी कुटुंबियांनी गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम, बेड्याचे युवा नेतृत्व बबन पवार तसेच संघटक संघपाल बारसे यांच्या नेतृत्वात आजंती येथून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. आजंती येथील छप्पन्न पारधी कुटुंबीय गेल्या चार वर्षांपासून गुरुदेव युवा संघाच्या नेतृत्वात लोकप्रतिनिधींसह प्रशासनाकडे पाठपुरावा करत असले तरी त्यांना अद्याप यश आलं नाही. त्यामुळे संघाचे अध्यक्ष गेडाम यांच्या नेतृत्वात पारधी बांधवांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी हातात खेळणी प्रकारातील बंदुकी घेऊन नक्षलवादी होण्याशिवाय पर्याय नसल्याची घोषणाबाजी केली.